गोविंद पवार यांचा आहे अशी चालू झालेली गिरीश भाऊ महाजन साहेबांनी सांगितलं येणारी पिढी तरुण झाली पाहिजे तरुण पिढी निरोगी निवेश झाली पाहिजे यासाठी हा आता केलेला आहे शरीराचं फार महत्व आहे शरीर शरीराचं महत्व काय हे कोरोनाच्या काळात कळलं ज्याची इम्युनिटी पॉवर जास्त त्याला खऱ्या फायदा मिळाला कोरोना सारखा महाभया संसर्ग ज्यांनी आजार आला होता माणसाला माणसासारखं कसं कस जगायचं हे शिकवलं कोरोनाने सर्व काय मानुषी हे शिकवलं कोरोनाने कुस्तीला सुरुवात झाली महेंद्र गायकवाड मंजीत खत्री न थांबता कुस्ती होणार असा हो की पकड चालू झाली गायकवाड गायकवाडकर मगाजी सांगितलं सोन्याची गदा आहे नगरला शिवराय केसरी कुस्ती स्पर्धा झाली अर्धा किलो सोन्याची गदा होती आणि ती हासर केली या महेंद्र गायकवाडने भाऊ भाऊबली महिंद्रा चॅक्टर सगळ्याला आपल्याला सहाशे पाच आहे कुस्ती करा सगळी कुस्ती चालू आहे लक्षावर लक्ष लागलेलं आहे लक्षावर लक्ष असेल तर कुठलीही गोष्ट साध्या निश्चित होत असते कुस्ती चालू झाल्याबरोबर पैलवाना अंगभर डोळे येतात पण फक्त आणि फक्त समोरचा तेवढा दिसत असतोय अशी कुस्ती अस रंगलेलं मैदा कुस्ती मैदाला जामणे जा महाराष्ट्राची भूमी शूरवीरांची भूमी आहे साधू संतांची भूमी डोक्याने चालतात ते मंत आणि अज्ञानी ज्ञानी करतात ते संत आणि या संतांच्या बावन भूमी आज युद्ध झळकाय लागलेला आहे मर्दुंकी म्हणजे कुस्ती पुरुषार्थ आणि मर्दुमकीवर खर्च आज भाऊ केलेला आहे तगडी कुस्ती लागलेली आहे डावारी प्रतिराव पाहिजे आचा का आक्रमण पाहिजे केल्याने होत आधी केलं पाहिजे समोरचा काय करणार याच्यापेक्षा मी काय करणार हे महत्वाचं आहे आणि एक सूचना आहे जरा जुन्या पैलवानांचा सा इतिहास सांगा बरोबर का बऱ्याच जणांनी सूचित केलं जुन्या पैलवानाचा आम्हाला इतिहास माहिती व्हावा जरा जग जे त्या इतिहास सांगतोय ऐका कामा जगा जे झाला उंची भरत नाही म्हणून आम्हाला भाग्य दिला नव्हता कामाच्या माझ्या पट्ट्या पुढे कोण दहा मिनिटं टिकला तरी दहा जाणवाला पहिल्या दिवशी दहा लढले दहाच्या दादून काढले दुसऱ्या दिवशी बारा लढले बाराच्या बारा रोळा बारा गोळा केले आणि आवाज उठला भारताच्या गामाला भाग घेऊन दिलाच पाहिजे कामाने भाग घेतला कामा जगात देता झाला जेस्को बरोबर फायनल ला कुस्ती होती दि, जेस्को फार मोठा फायद होता समुद्रात पोहायचा व्यायाम करायचा त्याच्या मनाला ती गोष्ट लागली पुन्हा तयारी करून भारतात आला आणि पथ आलो ला ला कुस्ती लागली पुन्हाही समोर बेचाळीस सेकंद आकडे लावून दाखवलं गामाने जिसकवला भारताची फायरी झाली कामा पाकिस्तानात जायला गेले एक जाती रंगा रोषले होते एक जमाव कामाच्या तालम चालू आला होता हिंदूला बाहेर काढा म्हणत होते कामा छातीचा कोट कोण गुडोबा राहिल्याने सांगितलं माझ्या देहाचे खंडोळ करा जमाव शांत झाला जावा निघून गेला धर्मनिरपेक्ष होते कामा कृष्ण भक्त होते झाला प्यारले या होतरावरती कुणाचा हात धरायची ताकद नव्हती गामाचा त्या हाताने माशी सुद्धा मारता येईल अशी परिस्थिती झाली गामाची म्हातारपणी गामाला मदत कोणी केली जिज केली सांगण्याचं सा तात्पर्य एवढं कुस्ती सांगण्याचं सा तात्पर्य एवढं कुस्ती म्हणजे काय जन्माला जन्मीच वैर नाही कुस्ती खेळ आहे आणि कुस्ती खेळाडू तरी स्वीकारायची असते हरजित होत असते विजय पराभव होत असतोय कुस्ती कराव प्रतिराव सायदे असा दैतिमान इतिहास गामाचा आजही सण म्हणले काही कामा लागून गेला काय मग गावात केवढे मोठे पैलवान होते याचा जरा विचार करा कोरोनाला कोरोनाच्या काळात लाल मातीत घाम घालणारे पैलवान दुसऱ्याच्यात रोजगारीने जाय लागले अशी परिस्थिती झाली कुस्ती क्षेत्राची वर्षा जोडीतले दहा बारा पैलवान कोरोनाचा चार हात करून घराकडे गेले परपंचाला लागले ओ तगडी कुस्ती फगळ आणि प्रेक्षकांनी फक्त टाळ्या करून पैलवाना प्रोत्साहन द्यायचंय टाळ्या करायला जीएसटी टॅक्स काही लागत नाही टाळ्या केल्याने समोरच्याला प्रोत्साहन मिळत आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते हे योगाच सांगितलेलं आहे त्याला कुस्ती करा दोघांनी एकमेकांच्या कर चड्ड्या पकडलेल्या दोन तुल्यभर पैलवान आहे खट्ट काट कुस्त्या काटा कुस्त्या जोडी जोड तोडीसोडाच्या कुस्त्या फुकटचा पैसा जाणार नाही रुपयाने रुपयाचा मोलक होणार हे कसाब हे कौतुक हिंद केसरी पैलवान रोहित पटेल ट्रिपल भारत केसरी पैलवान विजय भाऊ चौधरी चला कुस्ती करा थांबायचं नाही पैलवाजी कुस्ती आर या पार होणार कुस्ती छोटे की नाही महेंद्र का नाम बोल महाराष्ट्र मिट्टी का कुस्ती बे चले बेडवा कुस्ती काय नाम बी कमाव और बी कमाव आपण नाम रोशन करो का जगायचं आणि कशासाठी जगायचं काय वाढवायचं काय सुरवायचं काय जोपासायचं हे कळलं पाहिजे आताच भाऊनी सांगितलं येणारी तरुण पिढी उद्याच भविष्य आहे येणारी तरुण पिढी निरोगी निर्व्यस्ती राहिली पाहिजे आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही संतती महत्वाची आहे आजचा तरुण व्यसन आणि फॅशन या दोन गोष्टी आहे विनाशाच्या कड्यावर खेचणारे तरुण पिढीला आदर्श निर्माण करण्यासाठी हे संयोजन हे नियोजन केलेलं आहे हिंद के, के मारुती भाऊ माने सहा तीन एकोणीसशे पासष्ट शाहू खासबाग मैदान शाहू राजांनी बांधलेला ना होतो ना भविष्य ते कुस्ती गाजली होती आणि त्याची आठवण आज जामनेर मध्ये येते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला आज रविवार सुपर संडे खरोखर फार मोठ संयोजन आणि नियोजन केलेलं आहे अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगावला हरिश्चंद्र बिराजार मामाची कुस्ती महाबली सत्पाल बरोबर झाली होती हरिश्चंद्र बिराजार मामा असतील इंद केसरी मारुती भाऊ माने असते मल्ल सम्राज विष्णूपत सावर्डे असतील त्याचबरोबर गणपत खेळकरांना असते कितीतरी आज आपल्या मध्ये नाही पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो मरावे परी कीर्तन उभी व्हावे या लाल मातीच्या माध्यमातून कोळत पळत करा या लाल बत्ती के माध्यम से हरे माता का टैक्सी ना आवाज है या हजरा बोला है जला जल भाई मृत्यु भाई मृत्यु है जन्म हो तो कर्मों की बातें है मृत्यु होना तो समय की बातें है मृत्यु के बाद दिलों का घर करना ये तो कर्मों की बातें है कब्जा जीतला महेंद्र ने मिठी घालो कब्जा घेतलेला आहे महेंद्र गायकवाडने म्हणजेचा तुल्यबाळ तुल्यवा पैलवान धरतोय आणि हिशाला लांबवण्याचा प्रयत्न महेंद्रचा चालूय टकी टाकण्याचा प्रयत्न प्रतिस्पर्धी करतोय डाव आणि प्रति डाव हे तुला शस्त्र असतय धाव करणारा कजबी असावा लागतो डाव हे भुमऱ्या राहताना सारखे असतात धाव करणारा कजबी नसेल तर डाव अंगावरती उलटत असतो कुस्ती करा डाव आणि प्रति डाव कुस्तीतले कुस्तीत वतनदारी चालत नाही कुस्ती सांगून शिकून येत नाही कुस्ती आत्मसात करावी लागते तेव्हा हे शक्य होत असत अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवानकर असते करीत अभ्यास म्हणे या जगामध्ये कुठलीही गोष्ट असाध्य दाखवून दिलं पैलवानाने इंद्र केसरी मारुती भाऊ माने दिल्लीला गेले होते राजीव गांधींना भेटायसाठी सांगलीच सा शिष्टमंडळ घेऊ आणि